श्रीपाद राज शरणं प्रपद्ये. नुकताच श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र ऐकण्याचा योग आला. अध्यात्मातले बारकावे आणि श्रीपाद प्रभूंच्या चरित्राचं रसाळ वर्णन त्यात आढळते. श्रीपाद वल्लभ हे दत्त महाराजांचेच अवतार. त्यानंतर त्यांनी श्री नरसिंह सरस्वती या नावाने अवतार घेतला. त्यानंतर कर्दळीवनामध्ये गुप्त होऊन श्री स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण केला. कलयुगामध्ये दत्त महाराजांनी इतके अवतार घेण्यामागे दीनदुबळ्यांचा उद्धार आणि साधकांची अध्यात्मात प्रगती हे प्रयोजन खचितच होते. त्याच श्रीपादांच्या चरित्रामधील काही भाग इथे देत आहे. अध्यात्माची आस असणाऱ्यांना हे लिखाण म्हणजे श्रीपादांचा कृपाप्रसादच वाटेल, यात दुमत नसावं. नामस्मरण महिमा. एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासाने कुरगुडीस श्रीपाद प्रभूंचं दर्शन घ्यायला आला होता. त्याच्या वेदना एवढ्या असह्य होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी असे वाटले. त्या ब्राह्मणाने श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची आर्त स्वरात प्रार्थना केली. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे विप्रा, पुनर्जन्मी आपल्या कठीण वाणीने अनेक लोकांना दुखावलेस. अनेकांना आपल्या हृदयभेदी कठोर शब्दांनी घायाळ केलेस. त्याचेच फलस्वरूप म्हणून तुला ही पोटदुखीची व्याधी जडली आहे. रात्री कुरगुडीस कुरवपूर राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा जप कर. प्रभूंच्या आदेशानुसार वृद्ध ब्राह्मण रात्री कुरगुडीस राहिला. त्याने अत्यंत श्रद्धा भावाने जप केला. त्या ब्राह्मणाची पोटदुखी पण बरी झाली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मानवास आपल्या वाकदोषापासून मुक्त होण्याचा एक कलियुगात नामस्मरण हाच एक मार्ग आहे. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडल शुद्ध होते. ती कुरगुड्डी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे. त्या नामाबरोबर श्रीकार ही जोडणार आहे. त्यामुळे चिरस्थायीपणे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चारी वाणी नियंत्रित होतील. जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे मनस्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभतेने प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, वायुमंडलात आज पूर्वीसारखे वाग्जळ भरून आहे. आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृती सत्त्व, रज, तम या तीन गुणांनी अथवा एक किंवा दोन गुणांनी परिपूर्ण असते. या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट प्रभाव पडतो. ही पंचमहाभूते दूषित झाली की संपूर्ण अंतराळ दूषित होते. त्यामुळे मानवाकडून पापकर्म घडून ते दरिद्री होतो. या दारिद्र्यामुळे पुन्हा पापकर्म घडते. या पापामुळे मन दूषित होऊन दानधर्म, लोकसेवा अशी सत्कर्मे यांच्याकडून न घडल्याने पुन्हा दारिद्र्य येते. हे दुष्टचक्र असे चालू.
या पापापासून मुक्ती मिळण्यासाठी काया, वाचा, मन शुद्ध असायला हवे. यालाच त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असते तेच वाणीतून बाहेर पडावे. मनातून दुष्टभाव आणि वाणीने अगदी मधुर बोलणे असा दुटप्पीपणा नसावा. आपल्या वाणीप्रमाणेच आचरणसुद्धा अगदी पवित्र असावे. या कलयुगात नवीन सागर तरून जाण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यात नामस्मरण हे अत्यंत सुलभ साधन आहे. नामस्मरण करणाऱ्या साधकांची वाणी मधुर असते. त्याचा योगाने पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते. अध्याय चव्वेचाळीस. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र. कश कथा आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.